नमस्कार. अ, समाज बांधवांना मानाचा मुजरा. आज अ, आपला विषय असा आहे की सातबारा द्या आणि वाढ तुम्हाला घ्या. सातबारा द्या, वाढ तुम्हाला घ्या. म्हणजेच अ, आज शहापूर तालुक्यामध्ये जो आदिवासी विकास महामंडळाचा भात खरेदी होतो तो भात कशावरून शेतकऱ्यांचा आहे? ही मंडळी जी आहे भ्रष्ट, ही दलाल मंडळी आहे. ही दलाल मंडळी जवळजवळ तीन ते चार महिने अगोदर भात खरेदी करते, गोडाऊन यांचे भरलेले असतात आणि मग शेतकऱ्यांच्या काही शेतकऱ्यांचं सातबारा घ्यायचा आणि त्यांना सांगायचं वाढ तुम्हाला, सातबारा आम्हाला द्या, आणि अशा पद्धतीचं ते भात जिरवायचं काम या ठिकाणी केलं जातं. भ्रष्टाचार कमी होणार नाही. भात खरेदीचा जो भ्रष्टाचार आहे तो भ्रष्टाचार कमी होणार नाही, कधीच कमी होणार नाही. याचे मूळ कारण म्हणजे या भात खरेदीमध्ये या महामंडळाचा जो भात आहे त्यामध्ये जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचीच माणसं त्या ठिकाणी आहेत, त्यामुळे खालपासून तर वरपर्यंत त्याची पूर्ण लॉबी आहे आणि ती लॉबी त्यांना वाचवते आणि त्यामुळे ही जी माणसं बिनादास काही पण करतात. दिनाचा आजही बघितलं, आज मी चार पाच केंद्रांच्यावर गेलो, अंदाधुंदी कारभार आहे त्या ठिकाणी. तर तो भात ज्यावेळी आपण अ, काढतो बाहेर, एकदम खराब भात आहे एकदम. मी तिथं पाहिलं सगळं म्हणजे, आणि एक ठिकाणी गेलं तर तो पावत्यात फाडत होता, तिथं कोणीच नव्हता, नुसता पावत्यात लिहित होता. म्हणजे अशा पद्धतीने जर भात खरेदी झाली तर मूळ जो शेतकरी आहे तो शेतकरी माझा वंचित राहतो. माझं म्हणणं असं आहे, शेतकऱ्यांच्या पोटावर पाय द्यायचा माझा अधिकार नाही, मीही शेतकरी आहे, परंतु माझा जो मूळ शेतकरी राजा आहे त्याच्यावर अन्याय होता नाही, तो करोडपती झाला पाहिजे. परंतु आज मात्र माझा शेतकरी राजा करोडपती न होता दलाल जो अ, किनवली शेनवा या ठिकाणी काही जे दलाल आहेत ते करोडे करोडपती झाले की ज्यांच्याकडं आजही काही दलाल आहेत तर त्यांना गाडीमध्ये टू व्हीलरमध्ये पेट्रोल टाकायला पण पैसे नसायचे, ते करोडपती झाले. म्हणजे अशा पद्धतीने हा भ्रष्टाचार या ठिकाणी चाललेला आहे, तो कुठेतरी थांबविला पाहिजे. मला फक्त एवढंच का मला शेतकऱ्यांच्या अं, याच्यावर गधा आणायची असं माझं मत नाही. माझ्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, माझ्या शेतकऱ्यांचा भात अं, महामंडळाला गेला पाहिजे, त्यांचा कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला नाही पाहिजे. परंतु ही मंडळी काय करते, शेतकऱ्यांना टार्गेट करून तुम्ही असं बोला, तुम्ही तसं करा, ते बिचारे नाईलाज तो तोंड गप्प मुख गिळून गपचूप बसतात. ज्यावेळी आम्ही त्यांना प्रश्न विचारतो त्यावेळी ते त्यांच्यात मोठेपण करतात, तर त्यांचा भात तिथे असतो. तर अशा पद्धतीने हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. परंतु माझं म्हणणं आहे की आज न उद्या याला कधी ना कधी वाचा फुटणारच आहे. आणि या महामंडळाचा जे काही सवय आहे, कितीतरी अधिकारी भ्रष्टाचार निवृत्त झाले, सस्पेंड झाले, परंतु अजूनही त्या ठिकाणी अशाच पद्धतीचा सावळा गोंधळ पाहायला मिळतो. आणि मग हे जे भात जे येतंय गोडाऊन भरले, ते काय सांगतात, आम आम तुमचा सातबारा द्या, वाढ तुम्हाला घ्या, म्हणजे शासनाची वाढ आहे तर तुम्ही घ्या, आम्हाला सातबारा द्या. या सातबाऱ्याच्या नावावर बऱ्याचशा अगोदर आणलेले धान्य पचवायचं काम, भात पचवायचं काम या ठिकाणी केलं जातं आणि याचा आम्ही पाठपुरावा केल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.